नमस्कार, मी प्रशांत अर्जुन सातपुते निबंधाच्या विश्वामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा एसे आपला हा ओंकार सरांचा नसून तो त्यांचे एक सहकारी आहेत सुदर्शन तांबे सर, त्यांचा एसे आपण घेतलेला आहे. त्यांनी 2023ची मेन्सची प्रिपरेशन करताना एसेची प्रिपरेशन कशी केली आणि त्याच्यामधून त्यांनी एसे कसा इनोव्हेटिव्ह केला हेच पाहण्यासाठी आपण हा आज विषय घेतलेला आहे. त्यांचा एसे मी स्वतः सिलेक्ट केलेला आहे आणि तो इथे फक्त मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की हा एसे लिहिताना एक्झाम लाईक एन्व्हायरमेंटमध्ये एसे लिहिलेला आहे, राईट. त्याच्यामुळे याच्यामध्ये हा मॉडेल एसे असेलच असं नाहीये, फक्त 3 तासामध्ये कसा एसे लिहिलेला आहे तो फक्त बघण्यासाठी केलेला आहे. तर विषयाची सुरुवात करूया. बघा, इथं विषय आहे तो cherish what cannot be replace. आता चेरिशचा शब्दशः हा अर्थ होतो साजरे करणे, म्हणजेच एखादी गोष्ट तुम्ही साजरी करणे म्हणजे आपण माहिती आहे आपल्याला सण साजरा करतो किंवा आपण बर्थडे साजरे करतो तशा पद्धतीचं. पण इथे तुम्हाला घ्यायचं आहे की गौरवान्वित करणे म्हणजे गौरव करणे, एखाद्या गोष्टीचा आत्मसात करणे आणि ती जर बदलत नसेल तर ती आत्मसात करा आणि त्याचा गौरव करा, राईट. तर आता सरांनी कशा पद्धतीनं एसेला इनोव्हेटिव्ह वे किंवा मांडलेला आहे ते बघूया. बघा, आपल्याला इथे दिसतंय की सरांनी स्टोरी तयार केलेली आहे आणि एका उदाहरण दिलेलं आहे ती सिऑन क्लर्क. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी एसेचे पॉईंट काढताना एखाद्या अनकॉमन जे व्यक्ती असतात त्यांनी जगामध्ये कसं इनोव्हेशन केलं त्यावेळी ज्यावेळेस आपण एक्झाम्पल्स गोळा करतो त्यावेळेस यांचं नाव नक्कीच येतं. जे सिऑन क्लर्क आहेत त्यांचं सरांनी उदाहरण घेतलेलं आहे की त्यांना जन्मताच हातपाय नसताना, त्यांना दिव्यांग असताना सुद्धा त्यांनी कसं काय ते ॲथलीट झाले आणि जे की ते स्वतःला ॲक्सेप्ट करू शकत नव्हते, जे की ते रनर होऊ शकतात, तरी सुद्धा त्यांनी त्याचा गौरव केला की हा ठीक आहे, मला हे नाही आहे तरी सुद्धा मी त्याला गौरवित करतो आणि ते समाजासमोर मांडतो. असं सरांनी त्याचं इंट्रोडक्शन केलेलं आहे आणि एसेची सुरुवात केलेली आहे, राईट. चला मग पुढे घेऊया अजून. त्याच्यानंतर सर, हा इथे एक मला सांगायचं की तुम्हाला तुमच्या अक्षराचा आणि तुमच्या प्रेझेंटेशनचाही एसेवर तितकाच परिणाम पडतो जेवढा तुमच्या कंटेंट आणि तुमची लिहिण्याचा वे, तेवढाच अक्षराचाही आणि प्रेझेंटेशन म्हणजे तुमचं रायटिंग आणि प्रेझेंटेशन याचाही तेवढाच परिणाम पडतो. त्याच्यामुळं एसे लिहित असताना कंटेंटवरती जेवढा तुम्ही लक्ष देत आहे तेवढाच अक्षरावरतीही लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, जे की तुम्हाला एक एक मार्क वाढवून देऊ शकतं. अर्थात हे लक्षात ठेवा की UPSC तुमचं अक्षर मोत्यांसारखं असणं अपेक्षित नाहीये, पण वेळ असल्यामुळे तुम्ही ब्रेनस्टॉर्मिंग करत करत वेळ असल्यामुळे अक्षर चांगलं काढणं अपेक्षित असतं, जे की एक्झामिनरला वाचताना चांगलं वाटावं, राईट. जे की आपल्याला इथं दिसतं आहे सरांनी काढलेलं आहे, राईट. त्यानंतर सरांनी दुसऱ्या याच्यामध्ये बघा, हा पहिला मुद्दा झाला, सरांनी इंट्रो करताना एक स्टोरी वापरलेली आहे, त्याचं कनेक्ट आपल्या विषयाशी केलेलं आहे कनेक्टेड. त्यानंतर सरांनी घेतलेला आहे की पहिला मुद्दा सरांनी आता पेस्टल अनालिसिसचाच हा एसे आहे, त्यातला पहिला मुद्दा आहे एन्व्हायरमेंटचा, राईट. एन्व्हायरमेंटचा मुद्दा घेत घेत सरांनी नंतर पुढे बघा बाकीचे मुद्दे मांडलेले आहेत, जसं की जसं की इथे बघा म्हणलेलं आहे की सरांनी काही बदल हे नकारात्मक असू शकतात, काही बदल हे सकारात्मक सुद्धा असू शकतात. म्हणजे तुम्हाला बदल जरी तुम्ही करणार असाल, म्हणजे की जे तुम्ही चेरीस करणार आहात, ज्याचा तुम्ही गौरव करणार आहात, ते बदल काही वेळा नकारात्मक असू शकतात, काही वेळा सकारात्मक असू शकतात. फक्त तुमची लिहिण्याची लँग्वेज ही ठीक असली पाहिजे. त्यानंतर सरांनी बदलाची जी की तुम्ही चेरीस करणार आहात किंवा गौरवान्वित करणार आहात किंवा त्याचा सत्कारणी तुमच्या अंगा करणार आहात, त्याचाच फक्त इथं इनोव्हेटिव्ह वेने मांडलेलं आहे, जे की गरज, स्वाभाविकता आणि ध्येयप्राप्ती याच्यामध्ये तुम्ही जो स्वीकार करणार आहात, जे की समाजाने नाकारलेलं आहे, ते सरांनी फक्त त्याला इनोव्हेटिव्ह वेने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे की तुम्हाला दिसतं की जे लोक दिव्यांग आहेत ते निराशावादी असतात किंवा ते स्वतःला दोषी समजतात, तिथं सरांनी लिहिलेलं आहे ते, जे की जनरल वे आहे जो सर्व मांडू शकतात. त्याच्यानंतर सरांनी बघा पुढं एक पुन्हा एकदा एक उदाहरण दिलेलं आहे मिस्टर बीन यांचं, जे की सर्वांना ज्ञात आहे की त्यांचा ज्यावेळेस पहिल्यांदा ऑडिशन झाली होती त्यावेळेस त्यांचा फेस लाईकली फेस होता किंवा हसरा चेहरा असल्यामुळे किंवा कॉमेडियन असल्यामुळे त्यांना रिजेक्ट केलेलं होतं. आणि तोच रिजेक्ट केलेला चेहरा ज्यावेळेस त्यांनी ॲज अ कॉमेडियन म्हणून घेतला, म्हणजेच बदल केला त्यांच्या चेहऱ्यामध्ये आणि ते जगासमोर मांडलं, त्यावेळेसच ते सकारात्मक वेनं कसं झालं, तर त्यांनी तिथं लिहिलेलं आहे की बघा की चेहऱ्याची रूपरेषा स्वीकारली होती, म्हणजेच की जी त्यांची रूपरेषा हसण्याची होती त्याचाच वापर करून, म्हणजे हे लेवल कुठल्या लेवलचं उदाहरण झालं, इंटरनॅशनल लेवलचं उदाहरण झालं, जे की तुम्हाला पण लिहायचं आहे. त्याचाच हसऱ्या चेहऱ्याचा वापर करून त्यांनी जगाला कसं हसवलं, जे की जग आधी म्हणजे त्यांना नावं ठेवत होतं की त्यांचा चेहरा हसरा आहे, ते हे डायरेक्ट करू शकत नाहीत किंवा मूवी तयार करू शकत नाहीत, अशाच पद्धतीचं पहिलं उदाहरण झालं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, सरांनी ते आपल्या संविधानाशी कसं कनेक्टेड केलेलं आहे हे दिसतंय आपल्याला की संविधानामध्ये बघायचं म्हटलंय की संविधान निर्मितीवेळी बऱ्याच देशांचं संविधान होतं, त्याच्यामध्ये काही गोष्टी वाईट होत्या, काही गोष्टी चांगल्या होत्या. त्याच सरांनी फक्त अनुसरून ज्या की पाश्चिमात्यांमध्ये वेगळ्या आहेत आणि आपल्यामध्ये वेगळ्या आहेत, त्या ॲक्सेप्ट करून भारतीय संविधानावर त्याचा कसा परिणाम झाला हे सुद्धा तिथंच म्हटलेलं आहे. म्हणजे हे झाला पी, म्हणजे पेस्टल अनालिसिस मधला पी म्हणजे पॉलिटी, राईट. त्याच्यानंतर सरांनी पुढे म्हणलेलं आहे की हा आता हे झाला संविधानाचा विषय म्हणलं की त्यांनी म्हटलं की धर्मनिरपेक्षता. आता आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळेस संविधान लक्ष्मीकांत वाचतो त्यावेळेस धर्मनिरपेक्षतेची कन्सेप्ट 1976ला ज्यावेळेस 42 घटना दुरुस्ती झाली, म्हणजे 42nd amendment झाली, त्यावेळेसच दोन पद्धतीचे धर्म निरपेक्षतेची कन्सेप्ट होते, एक नकारात्मक आणि सकारात्मक, म्हणजे बदल. आता मग इथं सरांनी कसं सांगताना सांगितलं की धर्मनिरपेक्षतेचा जरी बदल असला, दोन्ही बाजू असल्या तरी भारतीय संविधानाने घेताना किंवा भारतीय कॉन्स्टिट्यूशनमध्ये हा सकारात्मक बदल घेतलेला आहे, म्हणजेच जो की तिकडे निगेटिव्ह होता. अशा पद्धतीने तुम्ही जे चेंजेस आहेत, म्हणजे चेरीस ऑलरेडी तुम्ही चेरीस होते जे की समाजासाठी वेगळं होतं, तेच फक्त इथे घेतलेलं आहे, राईट. त्यानंतर हा झाला पी. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की धर्मनिरपेक्षतेची कन्सेप्ट वगैरे त्यांनी एक्सप्लेन केलेली आहे. त्यानंतर आता झालं पी, आता झालं पॉलिटीचा झाला मुद्दा. त्यानंतर सरांनी इथे घेतलेला आहे तो जातीप्रथा, म्हणजे हा झाला सोशल.
राईट. सो जे समाजातील काही कुप्रथा होत्या जुन्या पद्धतीच्या, जसं की सतीप्रथा होती, त्यानंतर केशव पण होता, जे की महात्मा फुलेंनी त्याच्या विरुद्ध अनेक उठाव वगैरे केले. तेच सरांनी इथं सांगितलं की ते बदल योग्य नव्हते तरी सुद्धा ते कसे चालू होते. मग त्याच्यासाठी काय केलं की जातीप्रथेविरुद्ध अनेकांनी उठाव केले. अशा पद्धतीने लिहित असताना बघा सरांनी कोणते मुद्दे लिहिले आहेत, जात नाही ती जात, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. डबल इन्व्हर्टेड कॉमा, ह्याला म्हणायचं प्रेझेंटेशन, अंडरलाईन, राईट. त्यानंतर पुढे त्यालाच कनेक्ट करत सरांनी सांगितलेलं की आरक्षणाचा मुद्दा. अशा पद्धतीने तुम्ही मुद्दे मांडू शकता की जे पूर्वीचे चालत होते, समाजमान्य नव्हते तरी सुद्धा ते चालू होते, पण आता ते जसं समाज प्रगत होत गेला तसं ते चेंज होत गेले, राईट. हा फक्त तुम्हाला म्हणाला कल्याणकारी राज्य DPSP ला त्यांनी कनेक्ट केलेला आहे. तशाच पद्धतीचं आता झालं हे. आता लॉशी रिलेटेड कायदे, म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की जर तुम्हाला समाजामध्ये चेंजेस करायचे असतील तर ते कशा पद्धतीचे चेंजेस असावेत, तर विविध योजना करून, विविध कायदे करून. त्यानंतर तिथं सिंगल यूज प्लास्टिक. आता हा कायदे योजना हे दोन प्रकारचे असू शकतात, एक मानवासाठी असू शकतात, एक पर्यावरणासाठी असू शकतात. मग इथं सरांनी म्हणले की single use plastic म्हणजे काय, हा झाला एन्व्हायरमेंटल पॉईंट मांडलेला आहे. त्यानंतर प्लास्टिक बंदीचा वगैरे मुद्दा मांडलेला आहे. वेगवेगळ्या संस्थांची म्हणजे NGOs असतात आणि ज्या गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन असतात त्यांचाही सरांनी इथं उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता, राईट. हे बघा गैरसरकारी ऑर्गनायझेशन वगैरे आहे. त्याच्यानंतर पुढं सरांनी म्हणताना म्हटलं आहे की हां, तर एन्व्हायरमेंटचा मुद्दा पुन्हा घेतलेला आहे, हवामान बदल पण जो गरजेचा आहे, जो की पॉझिटिव्ह असू शकतो, निगेटिव्ह असू शकतो. मग आपण जे निगेटिव्हली बदल होतात ते पॉझिटिव्हली कशी घ्यायची, याच्यामध्ये सरांनी ते लिहिलेलं आहे की मानवी दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे आणि ज्याचा परिणाम, मानवी दृष्टिकोनाचा परिणाम जो पर्यावरणावर वाईट होतोय तोच आपण कसा सकारात्मक पद्धतीने मांडू शकतो, हे सरांनी इथं सांगितलेलं आहे की जे तुम्हालाही तुमच्या एसेमध्ये मांडायचं आहे, राईट. त्यानंतर सगळ्यात इनोव्हेटिव्ह मुद्दा आहे तो म्हणजे आहार. हे कोणच बोलत नाही, लोकांचे आहार. आहारामध्ये पण बदल केल्यानंतर संस्कृतीमध्ये बदल होतो आणि त्याच्यामुळे माणसांच्या राहणीमानात बदल होतो. हेही सरांनी इथं म्हणजेच की वेस्टर्न कल्चरचा आहार वेगळा आहे आणि इंडियन कल्चरचा आहार वेगळा आहे. त्याच्यामुळे जर आपण दोन्हीचा इंटरमिक्स केलं तर त्याचा जगावर कसा परिणाम होऊ शकतो, म्हणजे जागतिक नागरिकीकरणाचा कसा परिणाम होऊ शकतो, याचा सरांनी इथं नवीन एक इनोव्हेशन जे की सहसा कोणी मांडत नाही ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर भौतिक बदलावर कसा परिणाम होतो, संस्कृतीवर कसा परिणाम होतो हेच लिहिलेलं आहे. तिथे बघा आता सरांनी एक नवीन म्हणजे स्वतः तुम्ही तिथं एसे लिहिताना किंवा बसल्यानंतर एक वे करायचा की तुम्हाला जे वाक्य सुचतात त्याला एसेला किंवा त्या जे हे आहे टॉपिक आहे त्याला कसं कनेक्ट करायचं ते बघा की एक वेळ नातेवाईक बदलता येतात पण शेजारी बदलता येत नाही, ते आपल्याला सर्वांना माहिती असलेलं वाक्य तेच आपण कनेक्ट केलेलं आहे. जे की आपल्या भारताचे म्हणजे आपल्या भारताचे जे शेजारी आहे, चायना आहे, त्यानंतर पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, बांगलादेश आहे, यांना आपण बदलू शकत नाही, पण त्यांच्यामधले जे रिलेशन्स आहेत ते नक्कीच बदलू शकतो. हा झाला इंटरनॅशनल लेवलचा.
मुद्दा जे की तुम्हाला मांडायचा आहे. कालही मी सांगताना सांगितलेलं होतं की डोमेस्टिकपासून इंटरनॅशनल लेवलपर्यंतचे मुद्दे विथ उदाहरण आणि विथ आर्ग्युमेंट, काउंटर आर्ग्युमेंट या एसेमध्ये तुम्हाला एकही कविता किंवा एकही कोट, म्हणजे कोट म्हणजे स्पेसिफिक व्यक्तींचे कोट दिसणार नाही, आर्ग्युमेंट काउंटर आर्ग्युमेंट दिसणार नाही, तरी पण एसे कंप्लीट आहे हे समजून घ्या. फक्त आपण तेवढं वापरलं, जास्त फुलवण्याचा सजवण्याचा प्रयत्न केला म्हणजेच एसे इनोव्हेटिव्ह होतो किंवा दुसऱ्याला वाचताना चांगला वाटतो असं नसतं. तुमच्या लिहिण्याची आणि मांडण्याची कलावरून पण ते समजून येतं, राईट. त्यानंतर सरांनी एक इंटरनॅशनल लेवलचा मुद्दा मांडल्यानंतर आता हा हेल्थ रिलेटेड मुद्दा मांडलेला आहे, जे की पाचव्या शतकातील पोलिओ वगैरे झाल्यामुळे हां, आता शेलीमान हे सगळ्यांना माहीत असलेले माणूस आहे, त्यांनी की त्यांची म्हणजे शेलीमान यांची मुलगी, या मुलगी आहे, त्यांच्या आईने त्यांना कसं सपोर्ट केला आणि त्या जगामध्ये कशा चेंज झाल्या, अशा पद्धतीचं उदाहरण तुमच्या याच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. ऑलिम्पिकमध्ये त्यांनी जरी त्यांना चालता येत नसतं तरी पोहून कसं काय बदल केले हेही सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे, जे की तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर भौगोलिक, हे झालं जिओग्राफिकल मुद्दा जे तुम्हाला लिहायचं आहे. भौगोलिक बदलामध्ये जे आता हवामानामध्ये जे बदल होतात ते तुम्ही कशा पद्धतीने सकारात्मक पद्धतीने मांडू शकता. मग याच्यामध्ये तुम्ही आता जे हरित हायड्रोजनमध्ये जे बदल होत आहेत किंवा मिथेनचा यूज होत आहे किंवा भारतामध्ये अनेक प्रकारचे जे योजना आलेल्या आहेत त्या योजनांचं उदाहरण तुम्ही इथे देऊ शकता. त्याच्या थ्रू एसी जास्त इनोव्हेशन होऊ शकतो, इनोव्हेटिव्ह होऊ शकतो, राईट. त्यानंतर सरांनी इथे UPSCच्या मुलांचं उदाहरण पण दिलेलं आहे, राईट. त्यानंतर सकारात्मक बदल दृष्टिकोन म्हणजे बघा, सरांनी पूर्ण एसे हा सकारात्मक वेने मांडलेला आहे की बदल हा पॉझिटिव्हच हवा ना की निगेटिव्ह हवा, राईट. म्हणजे सकारात्मक बदल अपेक्षित असतो असं सरांनी लिहिलं आहे. त्याच्यानंतर सतत विवेक बुद्धी ठरवूनच असू शकते, हे पण एवढं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया. समारोप करताना सरांनी वेगवेगळे उदाहरण जसं की त्यांनी वरती लिहिलेलं होतं तेच पुन्हा घेतलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की जरी जगाने त्यांना नाकारलेलं असलं तरी त्यांनी स्वतःला नाकारलेलं नसेल तर नंतर त्यांना जग स्वीकारतं, एकमेव मार्ग त्यांनी सांगितलेला आहे याच्यामध्ये. हां, आता एसेचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट होता जो की मला बाकीच्या एसेंपेक्षा यांच्यामधला आवडला होता, ज्याच्यामुळे मी हा एसे घेतलेला होता, तो म्हणजे की एसे कंप्लीट करताना सरांनी वापरलेले त्यांचं इनोव्हेटिव्ह वे म्हणजे काय, तर एसे कंप्लीट करताना आपण फक्त उपाययोजना दिल्या पाहिजेत किंवा वे फॉरवर्ड दिलं पाहिजे किंवा त्याचे परिणाम कारणे असंच दिलं पाहिजे किंवा एक चांगला दृष्टिकोन दिला पाहिजे असं नाही. तर शीर्षकामध्ये तुम्ही जे तुम्हाला दिसतं आहे की बदल ही काळाची गरज आहे, तेच सरांनी इथं म्हटलंय की जे बदल येऊ शकतात म्हणजे मग बदल म्हणजे काय, बदलण्याचा प्रयत्न कर, इथं सरांनी काय म्हटले बघा, पण आपण बदलण्याचा प्रयत्न करत नाही त्या बाबींचं काय, म्हणजे त्यांनी स्वतःलाच प्रश्न विचारलेला आहे की जग बदलायच्या आधी तुम्ही स्वतःलाच बदलण्याचा प्रयत्न करत नसाल तर त्याचं काय, त्याच्यामुळे जी भारतामध्ये जी बेरोजगारी येते आहे, अस्वस्थपणा येतो आहे, जी गरिबी आहे, जी निरक्षरता आहे, याचं काय, सरांनी इथं प्रश्नांकित केलेला आहे. हे झालं तुम्हीच एसे जे वाचणार आहे त्यालाच बुचकुळ्यात पाडताय की आता तुम्ही विचार करा याच्यावरती, राईट. अशा पद्धतीचाही तुम्ही एसेची एंड करू शकता की जे तुम्ही प्रश्न विचारू शकता, मग असं का झालं, मग तसं का झालं, त्यानंतर मग एसेचा जो टॉपिक आहे त्यालाच प्रश्न विचारायचा आणि एसेचा एंड करायचा, राईट? अशा पद्धतीचा नवीन तुम्ही एसेचा पद्धत स्वतःची अवलंबू शकता, जी की मी याच्या आधी कुठेही बघितली नव्हती, पण हा एसे वाचल्यानंतर समजलं की अशा पद्धतीचाही एंड होऊ शकतो. आणि राहिली अशा पद्धतीने तुम्ही हे काय कुठल्या पुस्तकात तुम्हाला भेटणार नाहीये, ही जी वाक्य आहे ती तुम्ही तिथं बसल्यानंतर तुम्हाला आठवणार आहे किंवा सुचणार आहे, ती तुम्ही निवांत लिहा. तिथं जर तुम्हाला एखादं वाक्य सुचलं की जे की छान आहे आणि तुम्ही कनेक्ट करू शकता तुमच्या एसेला किंवा एसेच्या टॉपिकला, तर नक्कीच लिहा. जसं की सरांनी बघा म्हटलेलं आहे की बदल होईल, तू प्रयत्न सोडू नको, बदल घडेल, तू घडणं थांबवू नको, बदल झाला तर तू स्वीकारणं सोडू नको, जे घडलं ते बदल म्हणून लक्षात ठेव व जे घडणार नाही ती वास्तविकता म्हणून लक्षात ठेव. बेस्ट टाइम. हे तुम्ही अशा पद्धतीनं तुमचं स्वतःचं वाक्य आणि स्वतःचं इनोव्हेटिव्ह वे तयार करायचं आहे. फक्त एकच सांगाल की याच्यामध्ये उदाहरणं जर असती आणि नकारात्मक वे थोडासा मध्ये मांडला असता तर एसे मिनिमम 60+ मार्क गेला असता, जे की ॲक्च्युअल पेपरमध्ये म्हणतोय मी, ॲक्च्युअल एसे UPSCच्या पेपरमध्ये. बाकी तुम्हाला समजलंच असेल की याच्यामध्ये सरांनी एकही कविता वापरली नसली, एकही कोट वापरला नसला तरी सरांचं प्रेझेंटेशन आणि मांडण्याचा वे आणि पेस्टल अनालिसिस याच्यामुळे हा एसे खूप सुंदर झालेला आहे. सो आजच्या पुरतं एवढंच. आणि जर काही तुम्हाला वाटत असेल की एसे कसा लिहावा, काय लिहावा, काही माझ्यामध्ये चेंजेस करायचे असेल तर नक्कीच कळवा. धन्यवाद.